नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण असं की खाऊन खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही, अशीच काहीशी आज आपण ढाबा स्टाईल चमचमीत स्पेशल थाळी बनवतोय. जेवण जरी ढाबा स्टाईल असलं तरी अजिबात खडे मसाल्यांचा वापर न करता, अतिरिक्त मसाले न वापरता ही चमचमीत थाळी आपण दुपारच्या जेवणासाठी बनवतोय. इतकंच काय तर थाळीमध्ये आज परफेक्ट अशी तंदुरी रोटीसुद्धा आहे, तीही अजिबात मैद्याचा वापर न करता. तर सर्वप्रथम आपण तंदुरी रोटीचं पीठ मळून घेऊया. घरातील कोणतीही एखादी वाटी घ्यायची, त्याने अडीच वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. यामध्ये एक टीस्पून पिठी साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. सारख्याच चमच्याने एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची, चमचा सपाट भरायचा, फुल भरायचा नाही. पाव टीस्पून बेकिंग सोडा जो आपण भजी वगैरे करताना घालतो तो. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्हीही वेगवेगळं असतं. बेकिंग पावडर इझिली मार्केटमध्ये किराणा मालाच्या दुकानात मिळते, दोन्हीही घालणं गरजेचं आहे. छान असं एकजीव केलं, सारख्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं. दही रूम टेम्परेचरचं असावं, फ्रीजमध्ये ठेवलेलं गार दही घ्यायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवलं असेल तर थोडा वेळ आधी बाहेर काढा, रूम टेम्परेचरला आलं की मग वापरायचं. हे अर्धी वाटी दही व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. सर्व साहित्य एकाच वाटीने आणि एकाच चमच्याने मोजायचे. त्यानंतर थोडं थोडं साधं पाणी घालून चपातीच्या कणकेसारखी कणिक मळून घ्यायची. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही, अशी मध्यम मळून घ्यायची. तर तुम्ही इथे पाहिलं असेल की मी लहान आकाराची स्टीलची वाटी घेतली म्हणून चमचासुद्धा पोहे खाण्याचा मी थोडासा लहान आकाराचा घेतलाय. तुम्ही जर स्टीलची घरातील रेग्युलर आमटीची स्टँडर्ड साईजची वाटी घेणार असाल तर चमचासुद्धा पोहे खाण्याचा रेग्युलर जो थोडासा मोठा असतो तो वापरा किंवा मग मेजरिंग कप्स वगैरे वापरू शकतात. पीठ छान मळलं की एक पाच सहा मिनटं हाताच्या मागच्या बाजूने दाब देऊन व्यवस्थित मळून मळून घ्यायचं. त्यानंतर त्यावर अर्धा चमचा तेल घालून तेलामध्ये सुद्धा एक अर्धा मिनटं छान पीठ मळून घ्यायचं. पीठ छान मळलं की आपल्या तंदुरी रोटीमधून आतून छान अशा जाळीदार होतात. तेल घालून सुद्धा अर्धा मिनटं मळलं, वरतून तेल लावायचं आणि व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. यावर कापड किंवा एखादं झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास हे तंदुरी रोटीचं पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ मुरतोय तोपर्यंत भाजीची तयारी करूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलाय, त्यामध्ये अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या. ह्या मोठ्या आणि जाड आहे म्हणून मी तीनच घातल्या. दहा बारा काजू घालायचे. लसूण आणि काजू छान हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे जाडसर चिरलेले कांदे यामध्ये घालायचे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतायचा किंवा फक्त थोडासा नरम होऊ द्यायचा. परफेक्ट ढाबा किंवा रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीचा रंग हवा असेल तर कांदा कधीच काळपट ब्राऊन असा करायचा नाही, हलका फक्त नरम करायचा. तोपर्यंत इथे बघा मी अर्धा तासाआधी कोमट पाण्यामध्ये चार पाच बेडगी मिरच्या भिजत घातल्या होत्या, यासुद्धा आपण वापरणार आहोत. तुमच्याकडे असं भिजवायला काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची नसेल तर काय घालायचं ते सुद्धा पुढे सांगते.
कांदा इथे बघू शकतात हलकासा नरम झालाय, गुलाबी गुलाबी दिसतोय. या भिजवलेल्या मिरच्या पाणी निथळून यामध्ये घालायच्या. तुमच्याकडे अशा अख्ख्या मिरच्या नसेल तर काय घालायचं ते मी पुढे सांगतेच. छान अशा मिरच्या घालून सुद्धा एकजीव केलं. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो जाडसर चिरले ते घालायचे. टोमॅटो मस्त लालबुंद घ्यायचे म्हणजे ग्रेव्हीचा रंग छान येतो. टोमॅटो मोठे नसेल, लहान असेल तर तीन वापरायचे. त्यामध्ये अगदी थोडीशी किंवा पाव चमचा इतकी हळद घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो पटकन नरम होतात. तुम्ही जर अशा भिजवलेल्या अख्ख्या मिरच्या घालणार नसाल तर एक टीस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर इथे घालायची आणि एकजीव करायची. जी रंगाची असते, चवीला अजिबात तिखट नसते ती, त्याने रंग छान येतो. मिरच्यांचंच काम ती मिरची पावडर करते. झाकण ठेवून पाच सहा मिनिटं टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवून घेतलं. गॅस बंद करून हे ग्रेव्हीचं साहित्य गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आपलं ग्रेव्हीचं साहित्य गार होतंय तोपर्यंत इथे मी अर्धी मोठी मेथीची जुडी घेतली होती. छान पानं पानं निवडून स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली फॅनखाली. त्यानंतर ही मेथी बारीक चिरून घ्यायची. मेथीचा कडवटपणा अजिबात लागू नये म्हणून मेथीमध्ये पाणी नसावं. मेथी स्वच्छ धुवायची, कॉटनच्या कपड्यावर फॅनखाली गार करायची, त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. इथे छान अशी मेथी बारीक चिरून घेतली. या वाटीने आपण अडीच वाट्या इतकी मेथी घेतोय, तर वाट्या छान गच्च भरून घ्यायच्या. बरोबर ही अडीच वाट्या इतकी मी मेथी घेतलेली आहे. तर मेथी आपण चिरली तोपर्यंत वाटणाचं साहित्य किंवा ग्रेव्हीचं साहित्य गार झालंय. मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं. मस्त असा ब्राईट ऑरेंज कलर आलाय. सारख्याच कढईमध्ये परत एक चमचा तेल घेतला, एक क्यूब बटर घालायचा आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि मेथी बटरसोबत एक तीन चार मिनटं छान परतून घ्यायची. मेथी अशी परतून घेतली की मेथीतील संपूर्ण कडवटपणा निघून जातो आणि बटर आणि मेथीचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. मेथीला बटरचा स्वाद खूप छान लागतो. मेथी परतते तोपर्यंत इथे पहा, मी सुरुवातीला गॅसवर एका भांड्यात या वाटीने दीड वाटी ताजा मटार एक पाच सहा मिनटं पाण्यामध्ये उकळून घेतला. मटार इतका शिजवायचा की दाबला की दबायला हवा, पण खूप गाळसुद्धा करायचा नाही. तुम्हाला जर ताजा मटार वापरायचा नसेल तर मग तुम्ही फ्रोझन मटार वापरू शकता, त्याला पाण्यामध्ये उकळण्याची गरज पडणार नाही. सोबतच मेथी आपली छान तीन चार मिनटं परतली. यामध्ये पाण्यामध्ये उकळून घेतलेला दीड वाटी ताजा मटार आपण घालतोय. तीन अडीच वाट्या आपण मेथी घेतली, त्यासाठी दीड वाटी मटार घालायचा. परफेक्ट असं मेजरमेंट आहे. इतक्या साहित्यात तयार होणारी भाजी तीन ते चार जण व्यवस्थित खातात. मटार घालून सुद्धा एक दोन मिनटं छान परतून घेतलं. तयार करून घेतलेली ग्रेव्ही यामध्ये घालायची किंवा आपण जे वाटण केलंय ते घालायचं आणि व्यवस्थित मेथीसोबत एकजीव करून घ्यायचं. आणि आता मंद आचेवर हे मेथी आणि मटर या ग्रेव्हीसोबत एक तीन चार मिनटं किंवा मग कढईच्या कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर इथे पहा, मंद आचेवर तीन चार मिनटं छान परतून घेतलं. कढईच्या कडेने थोडं थोडंसं तेल सुटतानाही दिसतंय. व्यवस्थित एकजीव करायचं. मेथीचा खूप सुंदर असा सुगंध यामध्ये येतोय. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या त्या घालायच्या. कमी तिखटाच्या असेल तर तीन चार अजून वाढवू शकतात. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, जे लाल तिखट चवीला तिखट असतं ना ते मी घालते. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकतात. सोबतच पाव चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. गरम मसाला पावडर फक्त पाव चमचा घालायची, जास्त घालायची नाही. व्यवस्थित एकजीव करायचं. आपण परफेक्ट ढाबा स्टाईल methi matar malai करतोय. ही भाजी चवीला खूप काही झणझणीत नसते, मस्त क्रीमी अशी माइल्ड चवीची असते. छान असं एकजीव केलं. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण मेथी आणि मटर मोजून घेतलं त्याच वाटीने बरोबर अडीच वाट्या इतकं आपण पाणी घालतोय, कारण ही भाजी खूप जास्त पातळसर नसते, सेमिथिक कन्सिस्टन्सीची असते, परफेक्ट ढाबा स्टाईल. दोन वाट्या पाणी मी मिक्सरच्या भांड्यात घोळवून यामध्ये घातलंय. व्यवस्थित एकजीव केलं आणि अजून अर्धी वाटी पाणी घालतोय. इतकी भाजी तीन चार जण व्यवस्थित जेवतात. तर छान असं आपण एकजीव केलं, परफेक्ट क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. इथे आता आपण एकदा टेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला काय कमी वाटतंय. आपण टोमॅटोमध्ये मीठ घातलं होतं, इथे मला थोडंसं मीठ कमी वाटतंय तर मी मीठ घालते. तुम्हाला जर लाल तिखटची चव थोडीफार कमी वाटली तर लाल तिखटसुद्धा तुम्ही इथे वाढवू शकता. छान एकजीव केलं, भाजीला उकळी येऊ लागली आहे. मंद आचेवर एक चार पाच मिनटं छान शिजवून घेऊया. तर मंद आचेवर पाच सहा मिनटं मस्त अशी ही भाजी शिजवून घेतली. मस्त अजून रंग उठून आलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पाव वाटी फ्रेश क्रीम. सारख्या वाटीने पाव वाटी आपण फ्रेश क्रीम घेतली आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे इतकी ही फ्रेश क्रीम आहे. methi matar malai करताना यामध्ये क्रीम घालणं गरजेचं आहे, पण क्रीम बाहेरूनच आणलेली असावी असं नाही. आज मी रेडीमेड बाहेर जी मिळते तीच फ्रेश क्रीम घेतली आहे, पण तुम्ही याऐवजी घरातील दुधावरची साय घ्या, त्यामध्ये दोन तीन चमचे दूध घालून छान असं फेटून ते सुद्धा वापरू शकतात. मी सुद्धा एरवी माझ्याकडे साय असली की थोडंसं दूध घालून फेटून घेते आणि तीच साय घालते. बाहेरची फ्रेश क्रीम घाला किंवा घरची साय, दोन्हींची चव सेमच असते, काहीच फरक पडत नाही. तर फ्रेश क्रीम घालताना गॅस अगदी मंद ठेवायचा, व्यवस्थित एकजीव करायचं आणि फ्रेश क्रीम घातल्यानंतर फक्त दोन मिनटं मंद आचेवर शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर फ्रेश क्रीमचं तूप सुटू लागतं. तर एक दोन मिनटं शिजवून घेतलं आणि perfect restaurant style creamy methi matar malai आपली तयार आहे. गॅस बंद करून बाजूला ठेवूया. लगेच झाकून ठेवायची नाही, एक पाच मिनटं गार झाली की मग झाकायची. methi matar malai तयार झाली तोपर्यंत तंदुरी रोटीचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. कमीत कमी अर्धा तास त्याला मुरू द्यायचं, वेळ असेल तर एक तास मुरवून घेतलं तरीही चालेल. एकदा छान मळून घेऊया आणि गोळे करून घ्यायचे. मध्यम आकाराची चपाती लाटताना जसा गोळा घेतो तितका गोळा घ्यायचा. सुकं गव्हाचं पीठ लावून मध्यम जाडीची तंदुरी रोटी लाटून घ्यायची. फुलक्याच्या आकारा इतकी लाटायची, खूप मोठी करायची नाही, खूप जाड ठेवायची नाही किंवा खूप पातळसुद्धा करायची नाही.
रोटी छान लाटून झाली, एखादं कापड घ्यायचं, त्यावर रोटी घालायची म्हणजे आपल्याला उचलायला सोपं पडतं. रोटीच्या एका बाजूला साधं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावलं म्हणजे रोटी व्यवस्थित चिकटली जाते. पाणी लावून घेतलेलं आहे. इथे लोखंडी तवा गरम केलाय, त्यावर ही रोटी घालायची. पाणी लावलेली बाजू तव्यावर घालायची. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. लगेच उलटायची घाई करायची नाही, तवा उचलायची घाई करायची नाही. मध्यम ते मोठ्या आचेवर वरतून भरपूर बबल्स येईपर्यंत ही तंदुरी रोटी भाजायची, म्हणजे खालच्या बाजूने व्यवस्थित भाजली जाते. तंदुरी रोटी करताना इथे तुम्हाला ज्या तव्याला अशी मूठ असते पकडायला तो तवा असणं गरजेचं आहे. पकडमध्ये किंवा सांडशीमध्ये वगैरे पकडून ते होत नाही. तव्याला छान अशी मूठ असावी, तोच तवा इथे वापरायचा. वरतून भ भरपूर असे बबल्स आले की मग तव्याची मूठ हातात धरून तवा उलटा करून गॅस मोठा ठेवायचा आणि गॅसपासून थोड्या उंचावर किंवा अंतरावर ही रोटी छान अशी भाजून घ्यायची. सगळ्या बाजूने तवा छान फिरवून रोटी मस्त भाजून घ्यायची. आता रोटी तुम्हाला किती खरपूस हवी आहे त्यानुसार भाजायची. आम्हाला थोडीशी अशी लालसर डाग पडलेली रोटी आवडते तर मी तशीच भाजून घेतली. एक रोटी भाजण्यासाठी कमीत कमी अर्धा ते एक मिनटं लागतो. रोटी छान भाजली की वरतून गरम गरम रोटीवर बटर लावून घ्यायचं किंवा तूप लावू शकतात आणि रोटी काढून घ्यायची. इझिली निघते, उलटण्याच्या मदतीने काढून घ्यायची. परफेक्ट अशी तंदुरी रोटी तयार झाली. खालून सुद्धा टेक्स्चर परफेक्ट तंदूरमध्ये भाजल्यासारखंच आलेलं आहे. एखाद्या जाळीवर ठेवायची. अशा सगळ्या तंदुरी रोटी आपण तयार करून घेतोय. इतक्या पिठामध्ये माझ्या सहा तंदुरी रोटी तयार झाल्या होत्या. परफेक्ट होतात, मस्त आतून जाळीदार आणि खायलासुद्धा मस्त स्मोकी फ्लेवर लागतो, छान तंदूरमध्ये भाजल्यासारखी. फक्त तंदुरी रोटी करताना अजून एक काळजी घ्या, जो आपण तवा वापरतोय ना तो खूप जड वापरायचा नाही. वजनाला हलका असणारा किंवा थोडासा पातळसर असा तवा वापरायचा, म्हणजे आपला हात अजिबात दुखत नाही. झटपट रोट्या तयार झाल्या होत्या, अजिबात जास्त वेळ लागला नाही आणि मस्त अशा इथे आपल्या तंदुरी रोटीसुद्धा तयार झाल्या. इझिली तव्यापासून निघते. पहिली रोटी काढताना जर थोडासा त्रास होतो, जर झाला चिकटलीच तर, चिकटत तर नाही, माझी एकसुद्धा रोटी चिकटली नव्हती. इथे मस्त अशा काही तंदुरी रोटी तयार करून घेतल्या. सर्व करताना कट करून घ्यायच्या, तर मस्त अशा मऊ होतात, मस्त स्मोकी फ्लेवर लागतो. छान रेस्टॉरंट स्टाईल सर्व करूया. तंदुरी रोटी मस्त स्मोकी फ्लेवरची, त्यावर बटर आणि इथे बघा मस्त क्रीमी मखमली वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची मेथी मटर मलाई, वरतून गार्निशिंगसाठी थोडीशी क्रीम घालायची. आहा, चव इतकी भन्नाट होती ना, घरातल्या मंडळींनी पहिला घास खाताच रिॲक्शन होतं, आजचं जेवण काय तू बाहेरून मागवलं आहे का? मस्त अशी ही तंदुरी रोटी आणि मेथी मटर मलाई तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. ढाब्यावर जाऊन जे आपण जेवण जेवतो त्याच्या कितीतरी पट कमी खर्चामध्ये आपलं घरी इतकं सुंदर जेवण बनून तयार होतं. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.